आपण पाहत आहात Press Media News.
पुणे शहरासह ग्रामीण भागात अवैध धंदे जोमात, तुम्ही दाखवा आम्ही कारवाई करतो अशी प्रतिक्रिया. पुणे शहरासह ग्रामीण भाग हद्दीत अंमली पान, मटका, जुगार, गांजा, गावठी दारू या अवैध धंद्यांनी डोके वर काढले असल्याचं नागरिकांना जागोजागी दिसून येत आहे. त्याचवेळी पोलीस अधिकारी मात्र आपल्या हद्दीत अवैध धंदे बंद असल्याचं छाती ठोकपणे सांगत आहेत. मग जर अवैध धंदे बंद असतील तर पोलीस महिन्याला 5 किंवा त्यापेक्षा अधिक कारवाई कुठून करतात का? प्रत्येकाला एक कारवाईचं आश्वासन देऊन धंदे सुरू आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अवैध धंदे सुरू आहेत असं पोलिसांना सांगायला गेलं की नाव सांगा आम्ही कारवाई करतो असं पोलिसांकडून सांगितलं जातं. त्यामुळे अवैध धंद्यांवर कारवाई कोण करणार हा यक्ष प्रश्न नागरिकांना सतावत आहे. गेल्या 5 वर्षात पुणे पोलिसांनी ज्या ज्या ठिकाणी धाडी टाकून अवैध धंदे होत असल्याबद्दल कारवाई केली अशा सर्व ठिकाणांची यादी शहर पोलीस दलाच्या वेबसाईटवर टाकण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेनं शहरातील जुगार अड्डे, मटका व दारू विक्रीच्या ठिकाणी याशिवाय नजरेआड लॉजेस, पंचतारांकित हॉटेल्समध्ये बड्या हस्तींचा जुगार अड्ड्यांवर धाडी टाकून मोठ्या प्रमाणावर कारवाई केली. त्यातूनच शहरात राजरोसपणे अवैध धंदे सुरू असल्याचं स्पष्ट झालं होतं. याबाबत तत्कालीन पोलीस आयुक्तांनी या धंदेवाल्यांकडून हप्ते वसूल करणारे कोण कोण आहेत याची माहिती घेतली. त्यातूनच काही दिवसांपूर्वी गुन्हे शाखेतील तिघा पोलीस कर्मचाऱ्यांची पोलीस मुख्यालयात बदली करण्यात आली होती. शहरातील अवैध धंदे व प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा थेट इशारा पोलीस आयुक्त अमितेश कुमार सातत्यानं देत असतात. अधिकाऱ्यांना बैठकीत यावरून फैलावर देखील घेतलं जातं. तर धंदा आढळला तर बदलीला तयार रहा असंही ठणकावून सांगत आयुक्त अशा प्रकारांना पाठबळ देणाऱ्यांना धारेवर धरत असतात. काही अधिकाऱ्यांना अवैध प्रकार कामात चुकराई केल्यानं पदभार काढून घेत नियंत्रण कक्षात देखील पाठवले. मात्र पोलीस आयुक्तांच्या कडक इशाऱ्यानंतरही शहरात मात्र अवैध प्रकार सुरू आहेत. काही ठिकाणी चोरून सुरू आहेत असं म्हणत आमचा काही संबंध नाही हे दाखवत असल्याचं दिसत आहे. पण हद्दीत अवैध धंदा त्यांच्या संमतीशिवाय सुरूच होत नाही हे सांगायला ब्रह्मदेव लागत नाही. कारण अवैध धंदा चालवायला कोण द्यायचा, कोण यापूर्वी कोण करत होतं, नवा गडी नको असे अनेक अडथळे पार करून अवैध धंदा सुरू होतो. पण सध्या पुण्यात पोलीस अवैध धंदे चोरून सुरू आहेत, आम्हाला काही माहिती नाही अशी भूमिका घेत आहेत. तसेच एखाद्या सतर्क नागरिकांनी अवैध धंद्याबाबत पोलीस ठाण्याशी संपर्क साधला व माहिती दिली तर सदर धंद्यावर कारवाई करणे दूर, याउलट आम्हाला ते ठिकाण दाखवा, आम्ही त्वरित कारवाई करतो असं सांगितलं जातं किंवा सदर प्रकरण अवैध धंदेवाल्यास कळवून त्या नागरिकास नाहक त्रास दिला जातो. त्यामुळं सर्वसामान्य नागरिक याबाबत पोलिसांना माहिती देताना विचार करतात.
सध्या पानटपऱ्यांवर 30 ते 40 रुपयात नशायुक्त पान विकलं जातं. तिथं तरुणाई मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहे. यावर त्वरित बंदी आणली गेली नाही तर संपूर्ण पिढी बर्बाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर बाब पोलिसांना माहीत असूनही यावर कारवाई का केली जात नाही? यामागचं गौडबंगाल काय, असा सवाल सर्वसामान्य माणसाला पडला आहे.